तर इकडं दिवस उगवायला लागलाय.
गुड मॉर्निंग मंडळी. तर आम्ही आलोय ड्रीप हातराय सकाळ सकाळ रानात आणि सकाळ ह्यांना आज सुट्टी आहे. ही लय गरिबी कडा कडा करत होती म्हणून आणलेली ड्रीप वाढायला आली ती बघा. आपले दोन चार गोऱ्या हातरून बी झाले ती. सोड बाई सोड, अगं आज सोडायला झालं.
थांब, कुठे झालाय?
नाही बरोबर बाई, जाऊ दे. सोड थांब. हे बरोबर आहे, सोड. हां वळ, हां वळ, हां वळ, चल वळ बापू तिथनं. हां सोड सोड, वळ वड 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 वळ. दमाने आहे, दमाने वड की. हां जाऊ दे. मस्तपैकी दिवस उगून आलाय. सकाळ सकाळ काम उरकते म्हणून आलोय आम्ही. ड्रीप हातराय आणला, चिली पेली फास्ट पाहिजे ती बा. आहे का बघा, एक जण सोडतंय एक जण. अरे गुतडा लागला का? हां बरोबर आहे, जाऊ द्या. चल वाढ. शेतकऱ्याच्या मुलाला काय सांगावं लागत ना, बरोबर बा सोडते ती.
चल, चल, चल.
हां हा तिकडे पाडलेलं हे सगळं सोडते ती बरोबर आहे का बघा.
चल. बरोबर. चल, चल, चल.
तिला गेला बापू आपा, थांब. तिला बिंगव, उलट बिंगव. हां हां जा, चल चल चल. तू मला माहित आहे तुला कामाचं आहे, चल.
हा बाय, कुठं झाला पहिले.
हां तू वाढल्यामुळं मग बिगर काम गुतडा झाला, गुतडा होत नव्हता. थांबाय नाही गुतडा होत, काय सुद्धा होत नाही गुतडा. बरोबर सोडतोय दाद्या.
ए, मला कोंडून खायला लागलाय.
हे हा अडकली. हां जा सोड.
चल दे. दे बरोबर. ए, थांब, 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 थांब.
हा नाही नाही जा सोड उड.
ओय. ए, थांब की.
हां मी घेऊ. हां जा सोड. नाही निघलाय गुतडा सगळा.
ए,
<laughs> जाऊ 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 दे, ओढू त्याला, ओढ ओढा, जाऊ द्या. हां, टेकलं, सोड की राधा दिलं. हां, इथे एवढंच राहिले आता, किती सोडा होतंय लगेच. हां, आता आपल्या राधाचा नंबर आला नळी वाढायला. हा का नदी नळी वाढायला लागली. चपल्या काय येड्या काळात नीट राहिणार आहे का? बसल्या का राधा? हां, दमानचा बाय दमाने.
आंघोळ मी केली नाही तशी झालं.
आलाय का? आता गेले आंघोळ करायची, जेवण करायचं, मस्त आणि झोपायचं मग. हां हां, झाले आता ड्रीप हातरायचं झालं.
नाही ते इथं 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 होय इथं
हां हां हां,
लाईटीला कशाला काय करायचं?
सोड की सोड, जाऊ जाय, सोड आता तू पण सोड त्याला.
मला सांगतो.
थांब सर, तू बघला आता सर
काय सुद्धा नाही आता. अयो.
सर बघला तू ते थांब, तुझं आता आत पण दादाचा नंबर आला, तू सोड. हां, ते येते जवळ इकडे.
राहते.
काय बघा सोडायचं वाढ
चल की. धक्का मारल्या.
दापा मारल्या.
आ, आ, तुझा.
हो, वड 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 नग वड.
वय.
कोणाचा? आपाचा, दादाचा. आणि आपा सोडायला चला. दमा झाली का? कुठं झाली का राधाची? बर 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 बर, चला असू द्या. दिलंय का? आपल्या आपल्या लाईन वडा रे बाबा नो.
थांब. आता.
बरोबर आहे, वडके ये करतय. थांब थांब, म्हणून नाही बरोबर उडतंय ती, नाही उतळवत. आता ही कुणाचा नंबर राहिला? ही एक राहिली ती. आप्पा आप्पा तुझा राहिलाय. तुझा आहे का? बरं बरं, दापा भरल्या. आता आपाची लाईन होतो, तू बस.
नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळच्या वाजले 7 आणि इकडं चालू आहे माझा स्वयंपाक. तर इथं पोळ्या करायच्या आज, पुरणपोळ्या. तर इथं डाळ शिजत घातली होती आणि आता माझं चालू आहे चटका द्यायला पुरणाला. तर घरची डाळ आहे आपली हरभऱ्याची, घरीच केली. आता चटका देऊन घेते. इथं डाळ शिजतेपर्यंत मी इथं पीठ मळून घेतलं होतं. आता पीठ चटका देसतोपर्यंत पीठ चांगलं आपलं भिजतंय. भिजले म्हणजे चांगले पोळ्या होते त्या. तोपर्यंत चटका देते आता.
तर इथं पुरणाला चटका देऊन झाला आहे आता. आणि आता हे पुरण बारीक करून घ्यायचं इथं चाळणीनं. तर बारीक करून घेते. आता गेले ते कोथिंबीर आणि कढीपत्ता आणायला आमटीला येळवण्याच्या.
लसूण.
आणले का कोथिंबीर कढीपत्ता? रानातला ताजा ताजा कढीपत्ता कोथिंबीर आणले.
लाईट येईल.
आता लाईट येईन की.
नीट करतो, बारीक करून घेऊन आमटी करून टाकते मग.
बरं.
निवांत राहते ती.
टाकली त्यांना मका.
मका टाकली, गहू टाकलं.
तर इकडं बघा कोथिंबीर आणि कढीपत्ता आणलाय रानातनं आताच येळवण्याच्या आमटीला.
ताट माझ्याकडे सार कुठलं.
नीट करून घ्यायला लागले ते आत्या.
सगळं ठेवू एवढं झालं.
तर इथं सगळं आमटीचं बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. आणि इकडे चालू आहे ते माझ्या पोळ्या करायला.
मामाला भुका लागली त्या पटकन आमटी फोडणी दिली म्हणजे पोळ्या लाटायच्या ते.
मामा मामाला सकाळ सकाळ जेवायची सवय आहे हो.
मग काय तर 7 वाजता जेवायला लागते तर.
शुगर असल्यामुळे माणसाला लवकरच भुका लागते ते की. तर आता इकडं पोळ्या करायला चालू आहे ते माझ्या. आणि इथं आत्या आमटी करतात ते येळवण्याची.
त्यात शिल्लक ठेवावं. छान जाईल असं. तेल आहे बघा. बस झालं.
ते
तेल गरम झालं नाही अजून. थांबा जरा, तापलं.
कढीपत्ता.
तेल तापलं नाही, थांबा जरा. तर आता येळवण्याची आमटी करायला लागले ते आता.
शॅम्पू खाल्ला नाही मालकाने.
काय माहिती, काय माहिती.
हा.
कोथिंबीर नका टाकावं तर वरून टाका परत. केलेलं वाटण.
कष्ट.
हलव पण फास्ट नाही कमी केला टाकून द्या सगळं ते खोबरं ते हलवा आधी.
जिरं, तेल.
आला मालक आज. हलत नाही आज.
आज हालत नाही, TV आहे त्यांना.
काळा तिखट.
बस झालं एवढं लेकरं खाते ते.
हा, तिखट नको जास्त.
कोणाला तिखट नाही जमत.
त्याला तिखट खायला सुद्धा जमला.
म्हणजे मामा तुम्हाला काय म्हणायचं, लय तिखट करावं का? म्हणजे तुम्ही एकटेच खावे आमटी, आम्ही काय करू?
मामाला वायलीच करू.
हा.
वायलीच पुढे घातली पुन्हा तिखट.
हा, मामाला परत डबल फोडणी द्यायचं टाकून.
टोपण काय करणार, कमी कर जरा गॅस. हे टाकायचं का सगळं?
टाका सगळं टाका. हा, टाका सगळं, थोडं चमचा भरायचं.
लय होईल. तेवढीच करायची आमटी हो.
तर इथं आमच्या तिघींचा मिळून चालू आहे स्वयंपाक आज पुरणपोळीचा.
नाही राहिली की आता.
हा
ड्रीप बोलली.
हा बर, म्हणजे आज पप्पाला काम करू लागायला गेलता का?
काय काम करून आला? ड्रिपा उडून.
बर.
बर.
तीन सगळे राहिले.
सगळ्या
तर मंडळी, मुलांना सुट्टी आहे, सुट्टीचा उपयोग करून घ्यायचा चालू बघा. हा मोज झालं.
एक, एक, दोन, तीन,
सकाळी ड्रीप बोलली आणि आता फाउंडेशन करायला राहिलेलं अर्ध. आज मेका टोकून फाउंडेशन करायचं आहे. कैलास मेका काढून देतोय आतनं, ही मोजून बघायला ठेवली होती. 40 मेका न्यायचे ना आपल्याला, 40 मेका न्यायचे द्या. हां हां
14, 15, 16, 17, 16, 17, 18, 19, 19, 20, 21,
हां हां 21 झाल्या. हां 22, हां
23, 24,
23 झाली, 23 झाले.
24.
22 तू टू टाकले होते. 22 23 झाली. हे 23 झाल्या. हां 24 24 झाले. आता राहू दे.
3, 4, 5.
टाका सगळं.
आता वास तर लय छान आलाय.
जेवढे येळवणे आहे तेवढंच करू.
तेवढंच करा पाणी एवढी भरपूर निघली की अहो.
हो, पातेल्यामध्ये शिजू घातली होती, त्यात ओतून फुलतं.
हा, पात्र्यात घातली की शिजून, पात्र्यात घातले की एवढी भरपूर निघते.
लवकर उतरत.
कुकरला नाही एवढी एवढी निघत.
झाले की घट्ट.
झालं.
चांगले शिजू द्या आता थोडी.
हम्म.
बारीक गॅसवर शिजू द्या म्हणजे उकळी आणि आली म्हणजे चांगली होईल.
तोवर पोळ्या लाटून घेते की दिलं झालं.
हा, लाटा पोळ्या. मी आता बघते बाहेरचे कपडे जायचे ते.
खरं ते राहिलं का?
हा, म्हणून तर म्हणलं मीठ राहिले टाकायचं.
महत्वाचा पॉइंट.
सुगरणीने केली म्हणजे त्यांची चव झाली नाही.
पहिल्यांदा मला आज आहे ते आमटी खायला मिळते म्हणायचं.
बस, टोपण कुठे घ्यायचं?
हा.
तिकडं पडायला असं.
खाली.
बस झालं, चिकन झालं.
त्याच्या बाया चाटून चाटून बघितल्यावर देवाला उष्ट जाते की.
हो, काय झालं? नाही व्यवस्थित नैवेद्य करा की आधी, नैवेद्य भरून ठेवू देवाला.
असं वास घेऊन बघायचं लांब, लय जवळ यायची नाही.
बघा, नाही तर मला परत एखादी पळी पेचाल.
नाही नाही, आता नाही जेवताना की असं असं वास घेतला की छान झाले म्हणायची.
हा. नाही पण तुमच्या हातची आमटी खाऊन लय दिवस झालं बरं का आता.
मी केली ना आज.
नाही तर दरवेळेस माझ्याच मागं लागतं, आमटी कर आमटी कर. म्हणून म्हणलं तुम्हाला करा आज.
आज ठरवलंय कोणाच्या मागं लागायचं नाही, आपण करायचं.
बर, म्हणून तर म्हणलं तुम्हाला काल तुम्हीच करा उद्या आमटी. काय का मागचं मीठ
चांगला आलाय वास.
वास मगाच चांगला आलता पुण्य दिल्या दिल्या.
घ्या लाटून पोळ्या आता.
आता पोळ्या लाटून घेते की सरासरी एवढे झाले की.
पोळ्या. हा.
तर इथं येळवण्याची आमटी झाली आता आणि आपल्या पोळ्या लाटाय चालू आहे इकडं. मामा बसले तर जेवायला. आमटी चांगली झाली का मामा? हा.
झाले आता. मामा कुठे गेला आता वाडा म्हणलं तर.
बाहेर गेले ते बाहेर. एसराचं पार्सल आलंय टाकायला, तर इथं भरायला चालू आहे पार्सल. तर इकडे सगळं आवरून घेऊस तोपर्यंत आत्या म्हणल्या मी देवीला जाऊन येते, आज आमोशा आहे. तर सगळं आवरून घेते आता किचन वटा किचन. पोळ्या आपल्या छान झाल्या ते सगळ्या. आणि आज भरपूर उशीर झाला आहे, 12 वाजून गेले ते. आणि वर खाली कैलास वेळ हातरतो, मेका ठोकतोय, तर त्याला पाणी घेऊन चालले आता. आणि आम्ही टमॅटोमधलं आपल्याला गवत काढायचं आहे, ते पण काढून घ्यायचं. चला. आणि ह्याने गेले ते वाडीला, कुर्डवाडीला. तर आज मुलांना सुट्टी आहे. चला तर मग आता जाऊया टमॅटोमध्ये. इकडं आत्या आणि वर्षा पुढं गेले त्या, मी मागणं चालली जरा. आणि पोरं निघाले ते पुढं. फाउंडेशन करायला चालू केलं आहे. ह्यांना उशीर झाला आज वाडीवर न्यायला, 2 वळी झाले ते. टावेल काय केलं प्रणव? गेले ते. आणि इकडं बघू काय करते त्यांनी, काय करायचं चालू आहे?
शेळीला खाऊ काढायला.
खाऊ.
खाऊ.
तर इथं शेळीसाठी खाऊ काढायला चालू आहे, बोराटी काढायला चालू आहे त्या शेरडांना.
चांगल्या कावळ्याच्या पाला लय आहे ना?
हां,
कावळ्या आहेत त्या पाला लय आहे खात्याने, पण ते देऊ काटाला पेटवून.
बरं बरं.
नाही तर ते कडल पाकायला तिला कसं असतं ते. हा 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 नाही टोचतंय का?
काटच लय येतं हो त्याला.
हम्म. पण शेरडा लय पाला बारीक आहे.
हां,
बोर.
पुढं एक फांद आहे.
हा.
सगळ्या कडाने सगळ्या बोराट्याच आले ते इकडं.
हम्म. नाही ते काढून थोडं थोडं.
तर न्यायच्या तिथं काढलं ते थोड्याशा, इथं थोड्याशा, आता तिकडं नेऊन टाकते त्याच्यावर.
नाही बरोबर. मग आता मला काय
आणि ते टमाट्यात धनुरा काढला होता, ते गोळा करायला चालू आहे इकडं आता.
काय
रस्त्याला आणून टाकलाय, परत न्यायचा गाडीवर. आणि इकडं बघा.
बस की.
बास झाला चिकन, बास झाला, चला.
काढून थोडं. हं?
बास झाला.
पोळी करायली, पोट वाढायले का?
भुका लागल्या त्या काही.
चांगल्या.
हां,
चांगल्या.
लागन लागन.
मिरची पण.
बस का? तर इथं बोराटे आणून टाक,
हॉटेलला जेवतोय आम्ही, तुझ्याकडे बघायचं का?
बोराटे आणून टाकले तिथं शर्टाला ह्यांनी.
तरी या आमच्या. हो चल. ए राणा साहेब, बघला राणा वरती तिकडे ती सुट करून ठेवती जरा.
ओढू का? जस काय लाईनीला बांधल्यावर झाले ती शर्ट सगळी.
हो बाबा, ही कशी आता लय मार खाली दोघांनी ती.
<laughs> शर्ट घेऊन पळते ती गेटच्या बाहेरच. चला, टाकली वैरण आता शर्टांना. चला.
आता
<laughs> वाजले त्या आम्ही रानातनं लवकर आलतो. आता गुरं पाणी लावून घेते. बर बर. तर इथं टाकले गुरांना वैरण, भांडी घासून झाले दुपारची. आता संध्याकाळच्या भाजीला मी आणायला लागले कोथिंबीर. चला, रानातली ताजी ताजी कोथिंबीर घेऊन यायची आता. 5:30 वाजून गेले ते. तर इकडं अजून दिवस आहे, दिवस मावळायला लागला हळूहळू. आणि आपण इथकडली कोथिंबीर आणायला आलोय रानात ताजी ताजी. सकाळी येळवण्याच्या भाजीला आणली होती आत्याने, संपली. आता रानात आहे ती घेऊन यायची, घेऊन आले आता. मेथी घास आपला चांगला आलाय. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता आम्ही लागलोय संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर इथं माझा स्वयंपाक चालू आहे. चला, स्वयंपाक करून घेऊ. तर इथं झाल्या त्या भाकरी आणि भाजी पण झाली आज. सगळा स्वयंपाक झाला आहे. आणि इथं तोंडी लावायसाठी आपल्याला केली कैरीची चटणी.